RATNAGIRI जिल्ह्यामध्ये कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रम हा महाराष्ट्र सरकारचा ग्रामविकास विभागाचा 23 नोव्हेंबर 2015 रोजीचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या सर्व निकष डावलून एकाच गावामध्ये कोट्यावधीची कामे मंजूर करून कंत्राटदारांच्या भल्याकरता काम केले जात आहे. खरं तर गेले 30-40 वर्ष कोकणामध्ये अनेक मंत्री कोकणचा कॅलिफोर्निया करू असं म्हणतात. आता तर कोकण कॅलिफोर्नियापेक्षा मोठं करू अशा पद्धतीच्या मंत्र्यांची भाषणं आहेत. आणि कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाचा जो शासन निर्णय आहे की ज्याच्यामध्ये 5-6 गावांचा समूह आणि 2 समुद्रकिनाऱ्याची गावं, साधारणतः 1 ते 3 कोटीपर्यंतचे प्रस्ताव असे दरवर्षी 5-10 गावातले प्रस्ताव बनवले गेले पाहिजेत की त्यामुळे कोकणातलं ग्रामीण पर्यटन वाढेल. पण सन 2024-25 या वर्षात या कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाचे सर्व शासनाचे निकष बाजूला ठेवले गेले आणि एकाच गावामध्ये 14 कोटीची कामं मंजूर करण्याचं काम या सरकारनं केलं. आता अर्थ आणि नियोजन विभागानं आणि पर्यटन आणि ग्रामविकास विभागानं याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे की शासन निर्णयाप्रमाणे 5-25 गावांना जो फायदा झाला पाहिजे तो एकाच गावामध्ये फक्त कंत्राटदारांच्या भल्याची कामं करण्याचं काम सुरू आहे. या पर्यटनाच्या निधीमधून 1.5 कोटीचा पूल, 4 कोटीचा संरक्षक बंधारा, 3 कोटीचे रस्ते, मोबाईल टॉवर, तरंगती जेटी, की ज्या तरंगती जेटीला MCZMAची परवानगी मिळणार नाही आणि ती कायमस्वरूपी दुरुस्ती देखभाल त्याची कोण करणार याबाबतचं कोणतंही नियोजन नाही. अशा पद्धतीनं 14 कोटीपैकी जवळजवळ 10 ते 12 कोटीची कंत्राटदारांच्या भल्याची कामं करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये चालू आहे. मुख्य सचिवांनी या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करावी. ही सर्व प्रशासकीय मान्यता ज्या चुकीच्या पद्धतीनं दिल्या गेलेल्या आहेत त्याला स्थगिती द्यावी आणि आम्ही म्हणतो त्याप्रमाणे हे सर्व जर चुकीचं असेल तर 20-25 गावांकरता ह्याचा उपयोग करून द्यावा आणि एकाच गावामध्ये कंत्राटदारांच्या भल्याची कामं करू नयेत या पद्धतीचं सरकारनं काम करावं अशी विनंती आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहे.